मित्रांनो, आपण सगळेच दैनंदिन धावपळीत व्यस्त असतो, पण कधी असं होतं का की चालायला सुरुवात केलं की काही पावलं चालल्यावरच पायांमध्ये जडपणा जाणवतो, जणू पोटरी कडक झाल्यासारखी, मांड्यांमध्ये ओढल्यासारखं, कधी मुंग्या येतात तर कधी पायात ठणका जाणवतो आणि मनात एक विचार येतो, पूर्वीसारखी ती चपळाई, ती ताकद आता राहिली नाही. मित्रांनो, हे फक्त वय वाढलंय म्हणून होत नाही, तर आपल्या शरीराचा एक छोटासा पण महत्त्वाचा सिग्नल असतो की आता थोडं थांबून स्वतःकडे लक्ष देण्याची वेळ आली आहे. आहारामध्ये, दिनक्रमात आणि सवयींमध्ये झालेले छोटे बदलही पायांची ताकद पुन्हा उभी करू शकतात. मंडळी, आजचा हा व्हिडिओ विशेषतः त्या सर्वांसाठी आहे जे चाळीस पन्नास साठी नंतर पायाच्या वेदना, थकवा किंवा अशक्तपणामुळे त्रासलेले आहेत. खरं तर वय वाढणं हा कुठलाच रोग नाही, पण वयानुसार शरीराची काळजी कशी घ्यायची हे कळलं की ऊर्जा आणि ताकद सहज टिकवता येते. योग्य पोषण, योग्य सवयी आणि योग्य पदार्थ हे आपल्या शरीरासाठी जणू नवी इंधनांप्रमाणे काम करतात आणि नेमकं हेच इंधन आज आपण जाणून घेणार आहोत. ते पदार्थ जे तुमचे स्नायू, हाड आणि पायांना पुन्हा ताजेतवाने करू शकतात. आणि म्हणूनच आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आपण बोलणार आहोत पाच अशा जबरदस्त सुपर फूड्सबद्दल आणि एका खास पेयाबद्दल जे तुमच्या शरीराला पुन्हा उभारी देऊ शकतं. आणि सर्वात शेवटी येणारा पदार्थ तर असा आहे की तो जवळजवळ प्रत्येकाच्या घरात असतो, पण त्याचा उपयोग किती दमदार आहे हे आपल्यापैकी फारच कमी लोकांना माहिती असेल. या अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक विनंती करतीये, जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर या व्हिडिओला लाईक करून चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारचे आरोग्यवर्धक कंटेंट्स नेहमीच तुम्हाला बघता येतील. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. दिवसभराच्या धकाधकीनंतर रात्रीचं जेवण आटपून शरीराला विश्रांतीची गरज असते. अशा वेळी शरीराला आतून पोषण देणारे आणि शांत झोप मिळवून देणारे पेय घेतलं तर त्याचा प्रभाव अधिक चांगला जाणवतो. यासाठी एक अत्यंत साधा पण परिणामकारक उपाय म्हणजे झोपण्यापूर्वी गरम दुधात थोडीशी हळद मिसळून पिणं. आपल्या स्वयंपाकघरात सहजच उपलब्ध असलेल्या या दोन गोष्टींचा मिलाप शरीरासाठी जणू एखाद्या नैसर्गिक उपचारांसारखाच काम करतो. दूध शरीराला कॅल्शियम, प्रोटीन आणि काही आवश्यक मिनरल्स प्रदान करतं, तर हळद शरीरातील थकवा आणि अशांतता शांत करण्यास मदत करते. दूध हे हाडे मजबूत ठेवण्यासाठी सर्वात उपयुक्त आहारांपैकी एक आहे. मित्रांनो, वाढत्या वयानुसार कॅल्शियमची गरज वाढत असते आणि हाडं कमकुवत होण्याची शक्यता असते. अशावेळी गरम दूध शरीराला आवश्यक ते पोषण देतं आणि हाडांच्या घनतेसाठी सहाय्यक ठरतं. दुसरीकडे हळदीमध्ये असलेलं कर्क्युमिन हे नैसर्गिक घटक शरीरातील सूज, वेदना आणि जळजळ कमी करण्यास मदत करतं. त्यामुळे ज्यांना सांधेदुखी, गुडघेदुखी किंवा वाताचे त्रास वारंवार जाणवतात त्यांच्यासाठी हे हळद दुधाचं मिश्रण एक उत्तम नैसर्गिक टॉनिक ठरतं. हे शरीरातील स्टिफनेस कमी करतं आणि रात्रभर स्नायू शांत आणि रिलॅक्स ठेवतं.
हे पेय घेण्याची योग्य वेळ देखील तितकीच महत्त्वाची आहे. झोपण्याच्या सुमारे अर्धा तास आधी हे गरम दूध हळद प्यायल्यास त्याचा परिणाम अधिक चांगला जाणवतो. हा वेळ असा असतो की शरीर स्वतःला विश्रांतीसाठी तयार करत असतं आणि या पेयातील पोषक घटक सहज शोषले जातात. काही दिवस हा उपाय सातत्यानं केल्यावर शरीर हलकं वाटतं, सांधेदुखी कमी होते आणि झोपेची गुणवत्ता सुधारते. हा एक छोटासा बदल, पण त्याचे परिणाम मात्र मोठे. शरीर अधिक मजबूत, वेदनामुक्त आणि रोजच्या कामांसाठी तयार. सकाळची सुरुवात कशी होते यावर संपूर्ण दिवसाची ऊर्जा, मन शांती आणि शरीराचा जोश अवलंबून असतो. आणि म्हणूनच आज आपण एका अशा नैसर्गिक पेयाबद्दल बोलणार आहोत जे शरीरातील रक्ताभिसरण सुधारून अंगामध्ये ताजेपणा निर्माण करते. आजच्या तणावपूर्ण, अस्थिर आणि झपाट्यानं बदलणाऱ्या जीवनशैलीमुळे हार्मोन्सचं संतुलन बिघडतं, झोप कमी होते आणि रक्तप्रवाह मंदावतो. यामुळे शरीराला हवं ते पोषण वेळेवर मिळत नाही आणि ऊर्जा सतत कमी जाणवते. अनेक जण याला वयाची लक्षणं समजतात, पण प्रत्यक्षात ही शरीराची आतून दिलेली सूचना असते की याला सुधारणा आणि पोषणाची गरज आहे. जेव्हा शरीरातील रक्तप्रवाह मंदावतो तेव्हा स्नायूंना आणि पेशींना पुरेसं ऑक्सिजन मिळत नाही. परिणामी शरीर जड झाल्यासारखं वाटतं, अंगात आळस येतो आणि लहानसं काम केलं तरी थकवा लवकर जाणवतो. स्टॅमिना कमी झाल्यासारखं जाणवणं हे मुख्यत्वे स्नायूंना पोषण न मिळाल्यामुळं होतं. हे सर्व समस्यांवर एक साधा पण प्रभावी असा उपाय आहे आणि तो म्हणजे लवंग आणि आल्या आल्यापासून बनवलेला गरम गरम सकाळचा चहा. हे मिश्रण शरीरातील रक्तवाहिन्या सैल करतं, त्यांना उघडं करतं आणि रक्ताभिसरण नैसर्गिक रीतीनं वाढवतं. एकदा रक्तप्रवाह सुधारला की शरीरात उष्णता, ऊर्जा आणि जोम आपोआप वाढू लागतो. मित्रांनो, हा चहा बनवण्याची प्रक्रिया अगदी सोपी अशी आहे. तुम्हाला फक्त दोन लवंगा आणि अर्धा इंच ताजं आलं घ्यायचंय. हे दोन्ही घटक दोन कप पाण्यात टाकून उकळा आणि उकळतं पाणी कमी होऊन एक कप राहिलं की गॅस बंद करा. मिश्रण गाळून कपात घ्या आणि ते कोमट असताना त्यात एक चमचा मध मिसळा. मात्र मधुमेह असणाऱ्या व्यक्तींनी मध टाकू नका. हा चहा सकाळी रिकाम्या पोटी घेतला तर सर्वाधिक फायदेशीर ठरतो. पण जर तुम्ही सकाळी काही औषध घेत असाल तर नाश्त्यानंतर अर्ध्या तासानं देखील तुम्ही हे घेऊ शकता. थंड वातावरणात किंवा हिवाळ्यात हा उपाय तर सोन्याहूनही पिवळा आहे, कारण हे पेय शरीरात उष्णता टिकवून ठेवतं, थकवा कमी करतं आणि दिवसभरासाठी स्थिर आणि नैसर्गिक ऊर्जा देतं. नियमित काही दिवस हे पेय घेतल्यावर तुम्हाला शरीर हलकं वाटेल, चालणं फिरणं सहज होईल आणि उत्साह देखील जाणवू लागेल. हा छोटासा उपाय तुमचा दिवस केवळ चांगला करणार नाही तर शरीराला दीर्घकाळ तरतरीत ठेवेल.
मित्रांनो, मेथी दाणे हा फक्त पराठ्याला किंवा फोडणीला चव देण्यासाठी वापरला जाणारा मसाला नसून आपल्या शरीरासाठी एक उत्कृष्ट असं नैसर्गिक औषध आहे. अनेकांना माहीतही नसतं की या छोट्याशा दाण्यामध्ये शरीरासाठी आवश्यक असलेलं लोह, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि भरपूर प्रमाणात फायबर दडलेलं असतं. हे घटक रक्ताभिसरण सुधारतात, हाडांना बळकटी देतात आणि शरीरातील सूज कमी करण्याचं काम करतात. त्यामुळे वयानुसार येणारी स्टिफनेस, पायातील कडकपणा किंवा सांधेदुखी यावर मेथी दाणे अत्यंत प्रभावी ठरतात. मित्रांनो, मेथीचा फायदा मिळवण्याची पद्धत देखील खूप सोपी आहे. रात्री झोपण्यापूर्वी एका वाटीमध्ये एक चमचा मेथी दाणे पाण्यात भिजत घाला. हे दाणे रात्रभर पाणी शोषून मऊ होतात आणि सकाळी उठल्यावर तेच पाणी गाळून रिकाम्या पोटी प्यावं. हे पाणी शरीरातील सूज कमी करतं आणि पचन देखील सुधारतं. त्यानंतर भिजवलेले मेथी दाणे हळूहळू चावून खावं. हे दाणे शरीरात गरमाहट निर्माण करतात आणि रक्तप्रवाह सुरळीत ठेवतात, ज्यामुळे पायातील वेदना आणि कडकपणा कमी होतो. हा उपाय सुरू केल्यावर फक्त दहा दिवसातच त्याचा सकारात्मक परिणाम जाणवू लागतो. गुडघ्यातील जखडण कमी होते, पाय हलके वाटतात आणि सकाळी उठल्यानंतर होणारा कडकपणाही नोटिसेबली कमी होतो. नियमित वापर केल्यानं मेथीदाणे हाडांना दीर्घकाळासाठी मजबूत ठेवतात आणि सांध्याची लवचिकता वाढवतात. हा एक सोपा, स्वस्त आणि नैसर्गिक उपाय, पण त्याचे फायदे मात्र अनेक आणि अतिशय प्रभावी आहे. मित्रांनो, वय काहीही असो, शरीराला दररोज पुरेसं प्रोटीन मिळणं अत्यंत आवश्यक आहे. कारण प्रोटीन म्हणजे आपल्या स्नायूंचं, हाडांचं आणि पेशींचं मुख्य इंधन. ज्यांनी रोजच्या आहारामध्ये नियमित आणि नैसर्गिक प्रोटीनचा समावेश ठेवला त्यांना वय वाढते हे जाणवणंच कठीण होतं. थकवा, अशक्तपणा, स्नायू ढिले पडणे अशा समस्या प्रोटीनच्या कमतरतेमुळे जास्त प्रमाणात दिसतात. त्यामुळे शरीर मजबूत ठेवायचं असेल तर प्रोटीन हा आहाराचा पाया असायलाच हवा. यासाठी सर्वात सोपा, स्वस्त आणि प्रभावी पर्याय म्हणजे फुटाणे आणि शेंगदाणे. दोन्ही नैसर्गिक प्रोटीन, मॅग्नेशियम, लोह आणि आरोग्यदायी फॅट्सनं समृद्ध आहेत. सकाळी नाश्त्यानंतर किंवा संध्याकाळी भुकेच्या वेळेला मूठभर फुटाणे आणि थोडेसे शेंगदाणे खाल्ले तर शरीराला उत्तम पोषण मिळतं. हे स्नायूंची ताकद वाढवतात, हाडांना आधार देतात आणि शरीराला दीर्घकाळ ऊर्जा देतात. विशेष म्हणजे नियमित सेवन केल्यानं थकवा कमी होतो आणि दिवसभर हलकं-फुलकं वाटतं. ज्यांना रात्री झोपताना पायामध्ये गोळे येतात, पाय सुन्न होतात किंवा मुंग्या होतात, त्यांच्यासाठी हे कॉम्बिनेशन जणू एखादं घरगुती औषधच आहे. फुटाणे आणि शेंगदाणे शरीरातील मिनरल्सची कमतरता भरून काढतात, स्नायूंमधील ताण कमी करतात आणि रक्ताभिसरण सुधारतात. त्यामुळे रात्री शांत झोप लागते, पायातील त्रास जाणवत नाही. हा छोटासा बदल तुमच्या आरोग्यासाठी आश्चर्यकारक लाभदायी ठरू शकतो. सोपं, पौष्टिक आणि शंभर टक्के नैसर्गिक. हिवाळा सुरू झाल्यावर आपल्या शरीराला जास्त ऊर्जा, ऊब आणि पोषणाची गरज भासते. अशा वेळी आपल्या परंपरेतून चालत आलेला एक अतिशय उपयुक्त आणि नैसर्गिक पदार्थ म्हणजे तीळ आणि गूळ. आपल्या पूर्वजांनी या दोन घटकांचं महत्त्व खूप आधी ओळखलं होतं, म्हणून थंडीच्या दिवसांमध्ये तिळगुळ खाण्याची प्रथा आजही टिकून आहे. तिळामध्ये कॅल्शियम, लोह आणि फॉस्फरस मुबलक प्रमाणात आढळतात. हे घटक हाडांची ताकद वाढवतात, स्नायूंना आधार देतात आणि संपूर्ण शरीराला मजबूती देतात. तर दुसरीकडे गूळ पचन सुधारतो, रक्तशुद्धी करतो आणि शरीराला नैसर्गिकरित्या ऊर्जा देतो. थंडीच्या दिवसामध्ये सांधेदुखी, पाय सुजणे किंवा स्नायूंमध्ये कस जाणवणं हे सर्वसाधारणपणे जास्त दिसून येतं. अशावेळी जर तुम्ही सकाळी दोन ते तीन तिळाचे लाडू किंवा फक्त तिळगुळाचा छोटा तुकडा खाल्ला तर हा त्रास लक्षणीयरित्या कमी होऊ शकतो. तिळामधील पोषक तत्व शरीराला आतून ऊब देतात आणि मसल स्टिफनेस कमी करतात. गुळातील नैसर्गिक खनिज रक्ताला स्वच्छ करतात, शरीराचं एकूणच आरोग्य सुधारतं. यामुळे थकवा कमी होतो, चालणं फिरणं हलकं वाटतं आणि पायांची ताकदही हळूहळू वाढते. सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे तीळ आणि गूळ या दोन्ही वस्तू जवळजवळ प्रत्येक घरात सहज मिळतात आणि त्यांची कोणतीही क्लिष्ट तयारी लागत नाही. हिवाळ्यामध्ये तिळगुळ खाल्ल्यानं शरीरातील उष्णता कायम राहते, सर्दी थंडीचा धोका कमी होतो आणि संपूर्ण शरीर दिवसभर अधिक ऊर्जावान वाटतं. हा छोटासा पण शक्तिशाली पदार्थ हिवाळ्यातील पोषणासाठी जणू नैसर्गिक कवचच आहे. सोपा, पौष्टिक आणि परिणामकारक. मित्रांनो, अक्रोड म्हणजे मेंदूसाठी उत्तम असा सुकामेवा हे तर आपल्याला माहीतच आहे, पण अनेकांना हे माहीत नसतं की अक्रोड शरीरातील एकूणच कमजोरी दूर करण्यासाठी देखील तितकाच प्रभावी आहे. अक्रोडमध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स भरपूर प्रमाणात असतात, जे नसांना पोषण देतात आणि स्नायूंना मजबूती प्रदान करतात. त्यामुळे चालताना पाय पटकन थकणे, अंगात जडपणा येणे किंवा स्नायूंमध्ये हालचाल कमी होणे अशा समस्या कमी होतात. अक्रोड शरीरात नैसर्गिक ऊर्जा निर्माण करताना वयानुसार येणारा थकवा जाणवण्याची प्रवृत्ती देखील कमी करतो. अक्रोड सोबत जणू मनुके आणि बेदाणे खाल्ले तर त्याचा परिणाम आणखीन चांगला जाणवतो. मनुक्यांमध्ये नैसर्गिक लोह, अँटीऑक्सिडंट्स आणि मिनरल्स असतात, जे रक्ताभिसरण सुधारतात आणि शरीरातील थकवा घालवतात. मनुक्यामधील नैसर्गिक गोडवा आणि पोषक तत्व शरीरात झटपट शोषली जातात. यामुळं दिवसभर ताजेतवाने वाटते. स्नायूंना योग्य रक्तपुरवठा केल्यामुळं पाय हलके राहतात, सूज कमी होते आणि अंगात चेतना वाढते. मित्रांनो, हा उपाय करण्याची पद्धतही अतिशय सोपी आहे. रात्री झोपण्यापूर्वी दोन अक्रोड आणि दहा ते पंधरा मनुके वेगवेगळ्या वाट्यांमध्ये पाण्यात भिजत ठेवा. मनुके वेगळे भिजवण्याचे कारण म्हणजे त्याचं पाणी तुम्ही सकाळी रिकाम्या पोटी पिणार आहात. सकाळी उठल्यानंतर प्रथम भिजलेलं अक्रोड आणि मनुके नीट चावून खा आणि नंतर ते मनुक्याचं पाणी प्या. हा छोटासा रुटीन दिवसाची सुरुवात उत्तम बनवतो. ऊर्जा टिकून राहते, थकवा कमी होतो आणि काही दिवसातच पायांमधील ताकद परत येताना जाणवते. बेकरीचे पदार्थ, बिस्किट, खारी, पेस्ट्री, ब्रेड, जंक फूड आणि पॅकेटमधील फरसाण किंवा चिप्स हे पदार्थ चवीला छान वाटतात, पण शरीराला काहीही फायदा देत नाहीत. उलट यात असलेला जास्त मीठ, तळलेलं तेल आणि प्रिझर्वेटिव्ह रक्तदाब वाढवू शकतात आणि शरीरात सूज व थकवा वाढवतात.
त्याऐवजी घरगुती हलका नाश्ता, मूठभर सुकामेवा किंवा फळं खाल्ली तर शरीराला स्थिर ऊर्जा मिळते. तसेच दर दीड ते दोन तासांनी जागेवरून उठून पाच मिनिटं का होईना शरीर हलवलं तर रक्ताभिसरण छान राहतं आणि पायांवरचा ताण कमी होतो. शरीराला आतून मजबूत ठेवायचं असेल तर केवळ आहार बदलून चालत नाही, तर जीवनशैलीतील छोटे छोटे बदलही तितकेच महत्त्वाचे असतात. दिवसभरात किमान पंधरा ते वीस मिनिटं चालणं किंवा नुसती शतपावली करणं देखील शरीराला अप्रतिम फायदा देते. चालण्यानं रक्ताभिसरण सुधारतं, स्नायूंना ऑक्सिजन मिळतो आणि पायातील जडपणा कमी होतो. त्याचप्रमाणे पाणी पिण्याची पद्धतही महत्त्वाची आहे. उभं राहून मोठमोठे घोट घेण्याऐवजी खाली बसून हळूहळू पाणी पिल्यानं शरीर ते नीट शोषून घेतं आणि पचन व्यवस्थित राहतं. दिवसाला दोन ते अडीच लिटर पाणी घेणं हे शरीरातील सर्व प्रणाली सुरळीत ठेवण्यासाठी आवश्यक आहे. तर मंडळी, आज आपण जाणून घेतले असे काही सुपर फूड्स आणि साधे उपाय जे पायांचे स्नायू मजबूत करतात, शरीरातील थकवा कमी करतात आणि दिवसभर पुन्हा नवचैतन्य देतात. खरं तर वय वाढणं हा नैसर्गिक प्रवास आहे आणि तो आपण थांबवू शकत नाही. पण अशक्तपणा, कमजोरी आणि शरीरातील घटता उत्साह हे आपण नक्कीच आपण आपल्या हाताने बदलू शकतो. योग्य आहार, थोडी हालचाल आणि थोडंसं शिस्तबद्ध जगणं, बस इतकंच करायचं आहे आणि शरीर पुन्हा त्याच्या सर्वोत्तम स्थितीमध्ये परत यायला सुरुवात करतो. मित्रांनो, आशा करते की ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असणार. अशा प्रकारच्या आरोग्यवर्धक कंटेंट करता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह.